नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत तेलीवाडी मित्रमंडळ यांनी बांधलेली केळीची पूजा. ही पूजा बघा, गेल्या वर्षी आपण रामरथ बांधला होता, त्याचा हा फोटो आहे. आपण माझ्या इन्स्टा I डीला पाहू शकता. आता ही पूजा, यंदाची पूजा दोन हजार पंचवीसची तेलेवाडीची बांधताना हे बघा, इकडे दीपक लांजेकर यांचे त्यांनीच बॅनर छापून आणलेत आणि ते चिकटवत होते. त्यानंतर हे सर्व वाडीतील मुले जो पूजेचे जो हे बनवला होता तिथला सर्व केळीची सोपं लावण्याचं काम यंदा सर्व मुलांनी आम्हाला खूप मदत केली. सर्व मन लावून काम करत होते. हे लावण्याचं काम त्यांनी एक दीड ते दोन तासात पूर्ण लय केलं. त्यानंतर हे सर्व राजेश लांजेकर वगैरे, सुभाष लांजेकर, हे सगळे वडीलधारी माणसं आमची होती. त्यांनी या अगोदर ताशात पूजा बांधत होते. त्यानंतर हे बघा, मी ते बॅनर उभे करत होतो, कारण आम्हाला यावेळेला श्री संताजी महाराज जगनाडे यांची फोटोमध्ये जी थीम आहे ते फोटो असं थीमप्रमाणे दाखवायचं होतं. आणि हा विकास लांजेकर, भरत लांजेकर, माझे बंधू दिलीप रहाटे व महेश लांजेकर यांचं जोरदार काम चालू होतं. तसं बबलू रहाटेच्या नितीन लांजेकर जे टपली मारली बघा, आताच बघितली. असे मस्ती मजाकमध्ये जोरात काम चालू होतं. तर एका साईडून जवळजवळ केळीची सोपं लावून झाली होती. जी फ्रंट साईड होती त्या फ्रंट साईडला मी केळीची सोपं लावत होतो आणि त्यानंतर असे व्यवस्थित कट करून त्याला आकार देण्याचं काम मी करत होतो. तसेच वरती जे आपण एक घर दाखवत होतो, झोपडी जुन्या काळातलं, त्यानुसार वरती असं छप्पर गवताची शेकरणीचं दाखवायचं होतं. त्यासाठी विशाल लांजेकर, बाळा लांजेकर आणि हे आमचे मुंबईत आणले बाप्पा लांजेकर, हे सर्व उमेश लांजेकर यांचे हे चालू होतं.
जवळजवळ साडेबाराच्या दरम्यान सर्व मुलं जमली होती. मग त्यांना काहीतरी
नाश्ता म्हणून मिसळपाव अनिल लांजेकर यांनी झणझणीत बनवलेली मिसळ खाण्याचा कार्यक्रम चालू होता.
बघ गाड्या कोपरा खाताय तिकडं.
आता या साईडला हे चौघजण जे बसलेत त्यांनी हे लादी, पावाची लादी बघा केवढी आहे ती.
तुला घेतला हे बघ पावाची ही त्याच्यात तो पुढे जरा लादी ठेव.
अमित लांजेकर त्यांच्या पुढ्यात ठेवले. ते सर्व लादी त्यांनी संपवली. कोपरा जवळजवळ खचून काढला त्यांनी.
अगरबत्ती आला.
त्यानंतर जवळजवळ साडेचारच्या दरम्यान बहुतेकशी मुलं गेली होती. आम्ही चौघं पाच जणच होतो. विकास लांजेकर, विजय मोर्डेकर, मी स्वतः, दीपक राटे आणि अजय चव्हाण.
करतो.
हे सर्व करण्याच्या मागे अजय चव्हाण यांचं डोकं होतं. दरवर्षी मी असतो, पण यंदा मला वेळ मिळाला नव्हता.
ते सांगणार कोण? किती वाजले बघ, किती वाजले?
तर बघा, जवळजवळ पावणे पाच वाजले होते सकाळी आणि आमचं एवढी पूजा बांधून झाली होती. यावेळेला विकास लांजेकरने सुद्धा खूप मनावर घेतलं होतं.
चार पंचेचाळीस वाजले तरी अजून आमचं काम काय संपलेलं नाही आहे.
ते बराच वेळ थांबले होते.
विकास लांजेकर यांचा खूपच मनावर घेतलेला आहे पूजा बांधायचं.
अरे कसे कलर दिसताय?
मोबाईलच तसा आहे तो.
अरे कलर दिसतात आहेत ते.
काय
आंबीन कलर.
सकाळी सहा सव्वाच्या सहाच्या दरम्यान आमची पूजा जवळजवळ पूर्ण झाली होती. हा रुद्र लांजेकर, गोलू आमचा, मी स्वतः, माझा भाचा श्रवण, तसेच हा आमचा कलाकार आर्टिस्ट मेन अजय चव्हाण सर्व आणि विजय मोर्डेकर एवढेच बाकी राहिलो होतो.
आता वाजले सहा पाच आणि आमची पूजा बांधून म्हणजे जवळ नव्वद टक्के तरी पूर्ण झालेली आहे. हो, आता इथे आतमध्ये सत्यनारायण बसल्याशिवाय त्या पूजेला काही शोभा येणार नाही. सकाळी बघू दहा वाजता.
त्यानंतर हे बघा, सकाळी सत्यनारायणची पूजा पूर्ण म्हणजे आतमध्ये सत्यनारायण वगैरे विराजमान झाल्यानंतर कशी छान दिसत होती पूजा. आम्ही यावेळेला संताजी महाराज जगनाडे यांची फोटो फ्रेमची.